गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मम्मी का आजी काय माहिती, आजी आजी.
काय ग?
आजी काय करते नुसतं धर धर.
अगं मेद ग, मेद ग.
आता मी का कसलं आलं म्हणूनच.
मुगाचं.
आई काय लागा तुम्ही तसं लागत.
आता काय लाका तुम्ही आणि काय लाका आम्ही, काय करावं तुम्हाला? तुम्हाला नेमकं काय?
शाळेत जायचं तरी तसली मुगन बीग केली या.
आणि मग काय करू? काढ की.
चांगलं टमाटे आहेत की परत बटाटा आहेत.
कुठे आहेत टमाटे? कुठे आहेत टमाटे? दाखव मला, दाखव बरं.
टोपल्यात.
टमाट्याचं काय व्हायचंय बाळा?
माझ्यापुरती चटणी कर.
आता नाही खरं. तुझ्या पुरती चटणी तेवढीच किती करू?
कर डब्याला. नाही थापुळं काढ.
थापुळ.
हम्म.
अगं लय भारी करती भाजी बघ की तू.
नको थापुळं करते, मुगा एक तर आवडत नाही त्याच्यात तसली.
आवडा काय रोग आलाय?
लय घाण लागतो.
अगं ती घरचं आहे तर.
नको पण.
लाल लागाय काय ती मुग तसलं इथं.
हे कर, थापुळं कर. थापुळं लय दिवस झालं खाल्लं पण नाही.
डाळ दळून आणायची.
बेसन आहे की थोडस.
लय थोडं बेसन.
मग बास की दोन तिघा दोघाला तीन तीन थापोळी असती लय झाली. काय म्हणती मम्मीला दाखवते काय करते ती.
हा.
मम्मीला दाखवते म्हणलं. इकडं ऊन लय कडाक्याचं पडलं या. इकडं मम्मी काय करते काय माहिती उन्हाचं. मम्मी इकडं धुणं धुती या. मम्मी काय करती ग?
काय नाही, कपडे धुवून टाकली. आता गुरांचं हे सगळं आवरलं, गुरु नेऊन बांधली आणि म्हणलं आधी आता धुणं धुवावं.
हम्म.
आता कपडे धुतली, वाळू घालायच्यात. अजून लय काम आहे दुसरं. कपडे सुकतात ना तर सुकते साड्या हे, मग लय पंचायत इकडं वाळू घालव का तिकडं.
सुकली पण.
अजून राहिले तरी पप्पाची राहिल्यात धुवायची, पण आता येत्याला धुवायला मरू परतचं काम झालं. अजून पारूस घालायचे, वाटा आहे इकडचा ते.
माझी राहिली तर.
शाळेत जायचं नाही का तुम्हाला? काल सुट्टी होती, आज नाही बरं का ज्ञानेश्वरी.
माहिती की ग.
कपडे धुतली म्हणजे निम्म काम झाल्यासारखं वाटतं. <laughs> कारण का मला कपडे लय उशिरा भिजवायला लय जेवावं येतात, त्याच्यामुळे वाईट थोडं लवकर कपडे धुते मी आणि मग राहिलेलं काम करते. सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मस्तपैकी सगळ्यांची मॉर्निंग झालेली असेल, आमची पण झाली. गार थंड वारा वारा सुटलंय आज, ऊन पण पडलंय. आज वाटतं बहुतेक पाऊस येत नाही. आज वाईट ऊन पडलंय चकाचक मस्तपैकी, त्याच्यामुळं काय वाटतंय नाही येत, पण वारं सुटलंय काय भरवसा नाही. असू द्या तर.
मग काय म्हणती?
तुमचं उरका की पटापटा शाळेचं. बघू रानात जायचंय, रानात गेल्यावरती बघू काय होतंय आता, काय काय घडलंय रानात बघायला जायचंय.
Bye bye.
Bye सगळ्यांना.